स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची ठिकाणी माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठ्या ठिकाणी अपडेट आली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरतीचा निकाल कधी लागणार आहे याविषयी महत्त्वाची अपडेट या ठिकाणी मिळाली आहे. दुसरी गोष्ट विद्यार्थी मित्रांनो की दोन दिवसामध्ये तुमचा ठिकाणी निकाल लागणार आहे ही बातमी विद्यार्थी मित्रांनो मिळाली आहे. तर संपूर्ण तुम्हाला माहिती मी दाखवतो प्रूफच्या सहाय्याने, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सांगितलेलं आहे की आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्व लेटेस्ट अपडेट, संपूर्ण ऑथेंटिक माहिती प्रोव्हाइड केली जात असते. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, आजच आली ही महत्त्वाची अपडेट आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणती नवीन अपडेट मिस होणार नाही आहे. आणि एक सूचना तुम्हाला आहे की विद्यार्थी मित्रांनो, कालपासून आपण एक नवीन व्हॉट्सअप चॅनल बनवलं आहे. जर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन झालं नसाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही जॉईन होऊ शकता. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल, संपूर्ण पी डी एफ मटेरियल, सर्व नोट्स, सर्व अपडेट फ्रीमध्ये मिळत असते. आतापर्यंत भरपूर विद्यार्थी जॉईन झाले. तुम्हाला जॉईन व्हायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिले, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये जॉईन होऊ शकता. तर बघा, आता महत्त्वाची ऑथेंटिक माहिती बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरतीचा जानेवारीपर्यंत निकाल लागणार ही हेडलाईन तुम्ही बघितली असेल. आता बघा, आठ लाख उमेदवार मित्रांनो प्रतीक्षेमध्ये आहेत, सोळा हजार जणांच्या ठिकाणी आक्षेप आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो, ही संपूर्ण बातमी जर बघायला गेलं तर संपूर्ण ठिकाणी मित्रांनो बातमी खूप महत्त्वाची, पण जो महत्त्वाचा मेन मुद्दा आहे तो आपल्याला बघायचा आहे. तर हा महत्त्वाचा मेन मुद्दा आहे. बघा, परीक्षार्थ्यांची संख्या मित्रांनो फार मोठी होती, त्यात कुठल्याही विद्यार्थ्यावर अन्याय होऊ नये म्हणून अगदी काटेकोरपणे कुठल्याही नियमांचे उल्लंघन न होता निकाल तयार करणे सुरू आहे. पुढील दोन दिवसामध्ये निकालासंदर्भात चांगली बातमी मिळेल. तसेच जानेवारीपर्यंत नियुक्तीची प्रक्रिया पूर्ण होण्याची अपेक्षा आहे, असं कोणी सांगितलेलं आहे? सरिता नरके, राज्य समन्वयक मित्रांनो तलाठी भरती परीक्षा तुम्ही बघू शकता. तर विद्यार्थ्यांनो यांनी काय सांगितलेलं आहे, तर मित्रांनो बघा काय सांगितलेलं आहे, तुम्ही जर बघितलं, कोणत्याही किंवा कोण कुठल्याही विद्यार्थ्यावर अन्याय होऊ नये म्हणून अगदी काटेकोरपणे मित्रांनो, अगदी काटेकोरपणे कुठल्याही नियमांचं उल्लंघन न होता निकाल तयार करणे सुरू आहे. म्हणजेच मित्रांनो निकालाचं काम या ठिकाणी सुरू आहे. तुम्ही बघू शकता कोणत्याही नियमांचं उल्लंघन न होता निकाल तयार करणं सुरू आहे. पुढील दोन दिवसात किती मित्रांनो, पुढील दोन दिवसामध्ये निकालासंदर्भात चांगली बातमी मिळेल. म्हणजे मित्रांनो पुढील दोन दिवसामध्ये निकाल या ठिकाणी जाहीर होऊ शकतो. आता निकाल म्हणजे मित्रांनो काय, तर तुमची स्कोर लिस्ट तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळू शकते. नॉर्मली स्कोर लिस्ट तुमच्या ठिकाणी येऊ शकते. आणि मित्रांनो नॉर्मली स्कोर लिस्ट आल्याच्यानंतर तुमचा जो मित्रांनो शेवटचा निकाल असेल, जो तुम्हाला ठिकाणी जॉईनिंग आहे ते मित्रांनो जानेवारीमध्ये या ठिकाणी मिळण्याची शक्यता आहे. पुढे बघा, तसेच जानेवारीपर्यंत मित्रांनो नियुक्तीची प्रक्रिया पूर्ण होण्याची अपेक्षा आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता ह्या बातमीमध्ये काय सांगितलेलं आहे हे आपल्याला बघून घ्यायचं आहे. आता आपण जो पहिला महत्त्वाचा मेन मुद्दा होता की निकाल कधी लागणार आहे, तर पुढील दोन दिवसामध्ये मित्रांनो चांगली बातमी मिळणार आहे. कदाचित पुढील दोन दिवसामध्ये मित्रांनो ते निकाल या ठिकाणी जाहीर करतील, स्कोर लिस्ट तुमच्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, तर बघा, बहुचर्चित तलाठी भरती परीक्षेतील दोन हजार आठशे एकतीस प्रश्नांवर सोळा हजार दोनशे पाच उमेदवारांकडून मित्रांनो आलेले आक्षेप, एकशे शेहेचाळीस प्रश्नांमध्ये करण्यात येणारी दुरुस्ती अशा अनेक अडचणींमुळे निकालास विलंब होत असून आठ लाख उमेदवार निकालाच्या ठिकाणी प्रतीक्षेमध्ये आहेत. किती मित्रांनो, जवळजवळ आठ लाख उमेदवार निकालाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. मात्र टी सी एस कंपनीकडून गुणवत्तापूर्ण निकाल जाहीर करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू असून जानेवारीपर्यंत निकाल जाहीर होण्याची शक्यता अपर जमाबंदी आयुक्त तथा तलाठी भरती परीक्षा राज्य समन्वय सरिता नरके यांनी वर्तवलेली आहे. तलाठी भरती परीक्षेसाठी साडे अकरा लाखापेक्षा जास्त उमेदवारांनी अर्ज केलेले होते. ठीक आहे. छाननी अंती मित्रांनो चार हजार चारशे सहासष्ट जागांसाठी दहा लाख एक्केचाळीस हजार सातशे तेरा किती मित्रांनो दहा लाख एक्केचाळीस हजार सातशे तेरा असे विक्रमी अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी प्रतीक्षामध्ये आठ लाख चौसष्ट हजार नऊशे साठ उमेदवारांनी परीक्षा दिली. मोठ्या प्रमाणामध्ये मित्रांनो अर्ज आल्याने ही परीक्षा तीन टप्प्यामध्ये ठिकाणी झाली होती. किती? तीन टप्प्यात आणि मित्रांनो दिवसातील तीन सत्रामध्ये घेण्याचे निश्चित करण्यात आले होते. उमेदवारांना प्रश्न किंवा उत्तरसूचीबाबत काही आक्षेप हरकती असल्यास त्या नोंदवण्यासाठी अठ्ठावीस सप्टेंबर ते मित्रांनो आठ ऑक्टोबर दरम्यान या ठिकाणी मुदत दिली होते. आता बघा संपूर्ण परीक्षेमध्ये मित्रांनो तुम्ही जर बघितलं असेल तर संपूर्ण परीक्षेमध्ये एकूण प्रश्नांपैकी किती मित्रांनो दोन हजार आठशे एकतीस प्रश्नांवर सोळा हजार दोनशे पाच आक्षेप उमेदवारांनी नोंदवले आहेत. म्हणजे मित्रांनो ऑब्जेक् ऑब्जेक्शन केलेले आहे. या आक्षेपांपैकी एकूण मित्रांनो वैध किती एकशे शेहेचाळीस प्रश्नांसाठी घेतलेले नऊ हजार बहात्तर आक्षेप परीक्षा घेणाऱ्या टी सी एस कंपनीकडून योग्य ठरवण्यात आले आहेत. किती? नऊ हजार बहात्तर. आणि किती आक्षेप केले होते? सोळा हजार दोनशे पाच आक्षेप विद्यार्थ्यांनी नोंदवले होते. ठीक आहे. दरम्यान परीक्षेत एकूण मित्रांनो पाच हजार सातशे प्रश्न होते. आक्षेप नोंदवण्याच्या कालावधीत आलेल्या आक्षेपांपैकी नऊ हजार आक्षेप टी सी एस या ठिकाणी कंपनीने ग्राह्य धरले. त्यानुसार मित्रांनो तुम्ही जर बघितलं त्यानुसार एकशे शेहेचाळीस प्रश्नांमध्ये दुरुस्ती केली आहे. त्यामुळे ही संपूर्ण प्रक्रिया लांबली असल्याची माहिती नरके यांनी दिली. मोठ्या संख्येने उमेदवार असणे आणि आक्षेपानंतर आलेल्या अडचणी बघता निकालाला विलंब होत असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. निकालासंदर्भातील बहुत मित्रांनो काम पूर्ण ठिकाणी होत आले आणि विद्यार्थी मित्रांनो गुणवत्ता यादी तयार करणे, जिल्हानिहाय निकाल जाहीर करणे असे काम या ठिकाणी सुरू आहे. तुम्ही बघून घ्या, तुमची गुणवत्ता यादी तयार केली जात आहे, जिल्हानिहाय निकाल तयार केला जात आहे, हे काम मित्रांनो सुरू आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे मित्रांनो कुठपर्यंत काम आलं हेही त्यांनी सांगितलेलं आहे. आणि पुढील दोन दिवसामध्ये मित्रांनो तुम्हाला ठिकाणी चांगली बातमी पाहायला मिळणार आहे निकालासंदर्भात. मग मित्रांनो तुमची नॉर्मलाइज स्कोअर लिस्ट ठिकाणी पाहायला मिळू शकतो. ठीक आहे. आता विद्यार्थी मित्रांनो पाहावं लागणार आहे की जानेवारीपर्यंत तुम्हाला ठिकाणी नियुक्ती मिळते की नाही, किंवा मित्रांनो लवकरात लवकर आजच्या त्याच्या अगोदर तरी ही प्रोसेस कंप्लीट होते की नाही हे पाहावं लागणार आहे. तर महत्त्वाची आनंदाची बातमी प्रोव्हाइड केली आहे, तुमच्या नॉर्मलाइज स्कोअर लिस्टविषयी माहिती दिली आहे, नियुक्तीबाबत तुम्हाला अपडेट प्रोव्हाइड केले आहे, कुठपर्यंत निकालाचं काम चालू आहे तेही सांगितलेलं आहे. जसे की मित्रांनो गुणवत्ता तयार करणं काम चालू आहे, नंतर जिल्हा न्याय निकाल तयार करण्याचं काम चालू आहे, अशी मित्रांनो तुम्हाला ठिकाणी माहिती प्रोव्हाइड केली आहे. म्हणजेच मित्रांनो संपूर्ण तुमच्या लक्षामध्ये येईल अशी माहिती मी सांगितलेली आहे. जसे की मित्रांनो किती आक्षेप आले होते, त्यामध्ये मित्रांनो किती आक्षेप या ठिकाणी ग्राह्य धरले, किती प्रश्न या ठिकाणी वैध धरले आणि विद्यार्थी मित्रांनो टी सी एस कंपनी ठिकाणी कशा प्रकारे काम करत आहे, कधीपर्यंत मित्रांनो निकाल लागणार आहे आणि विद्यार्थी मित्रांनो संपूर्ण तुम्हाला माहिती लक्षात येईल अशी माहिती तुम्हाला मी प्रोव्हाइड केली आहे. तुमच्या मनामध्ये आणखी काही डाऊट असेल, काही शंका असेल तलाठी पदभरतीबाबत तर तुम्ही आत्ताच कमेंट सेक्शनमध्ये विचारा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमचा प्रश्न या ठिकाणी घेतला जाईल आणि तुमच्या प्रश्नाच्या ठिकाणी उत्तर दिलं जाणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.